हॅलो हॅलो हॅलो, थांबा थांबा. वायस आर्या दुर्गा इलेव्हन संघ मालक संतोष बापर्डेकर, संतोष बापर्डेकर दोनशे एकावन्न रुपये फरमाईश लांजा उपमान नांदतो. नंतर द्या, नंतर द्या, त्या बक्षीस नंतर द्या. तर मंडळी, हा आपण अरे श्रावण असला तरी आयतवारच आहे ना. कसं आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, आणि घेता घेता देणाऱ्याचे घेणाऱ्याने हात घ्यावे. ही नारायण सुर्वेंची कविता आहे की ही दानत असली पाहिजे कुठल्या पण गोष्टीची. आता यांचं काय झालं, बारी प्रेमाने मी केली तरी बारी फुलली, हसून खेळून केली. आता दुसऱ्या बारीला ह्यांच्याकडे गाणी नाही. आता प्रेमाने गाणी बोललोय, प्रेमाच्या येतात बघा shaktitura फक्त काहीतरी अशी इथे बोलले टिंब टिंब बोलले ना, टिंब टिंब म्हणजे त्याला काय म्हणायचं आहे, ह्याच्या पलीकडं या राजेश बुवाकडे दुसरं आहे की नाही, यांचा सगळाच मोठा टिंबली वा तुमचा ह्याव ताव कमरेच्या खालच्या दोन अवयवांच्या शिवाय ह्या शाहीर अंगणात गाणी नाही. आता गंमत कशी, हे तर इकडं तर सांगतात, दोन मिनिटं द्या, हे तर इकडं तर सांगतात की बुवा तुमचा गण माझी मुलगी ऐकते. आता इथे पण चार चार पाच पाच वर्षाची लेकरं आले आहेत, आमच्या बलराम तांबेचा पण मुलगा आलाय, हे पाच पाच वर्षाची मुलं आहेत. आता मला सांगा, त्यांनी जरी ऐकले शब्द काय त्यांच्यावर बिंबेल, म्हणजे काय वाटेल सांगा. आपण एक जबाबदार शाहीर आहोत. शाहीर म्हणजे काय, समाज प्रबोधन करणारा शाहीर. मला कमी लेखण्यासाठी तुम्ही बोललात की सीतामाई म्हणते काय तोंड्या, असा एक तरी दाखवा की सीतामाई मारुतीला काय तोंड्या बोलली. ह्या शक्तीची, ह्या कलगीची लाज त्या हनुमंतानं वाचवली, तिला शोधून काढली आणि ती कलगीवाली तिला म्हणेल मारुतीला तू काय तोंड्या. हा कवी कसा आहे, आता तोंडात शब्द आला असेल, कसा असेल हा कवी?
वर म्हणतात, वर म्हणतात, वर म्हणतात. ऐका, यांची कवी कल्पना सांगतो, कवी कल्पना, कवी कल्पना. तर परशुरामाच्या भूमीत म्हणे शोभे कोकण. अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण. ही यांची कवी कल्पना. आता याच्यावर काय बोलायचं सांगा? दोन शब्द, काय तोंड्या आणि टिंब टिंब ते त्यांना म्हणायचे, हे दोन शब्द मला असले शब्द मुखात आधी आणायचेच नाही. त्याचं कारण मी घेणार, मी घेणार, तात्विक वाद आहे, तात्विकच घेणार. कसं घेतोय बघा आता. उघड पितळ पडणार. हा बुवा, नेहमीच्या ज्याचा प्रश्न, तुम्ही एक स्केल जरा खाली गाणार. मला लाईव्ह एवढं जमलं ना, मला रेकॉर्डिंगचा जरा बऱ्यापैकी अनुभव आहे. अर्धे हाफ नोट जरा खाली घ्या. तुम्ही लय किचाळता हो बुवा, असा सुरात वाटेल, गोड वाटेल. तुमचा आवाज असा किनार आहे, ती किनार म्हणजे थोडी स्केल खाली घेतली, हाफ नोट खाली घ्या, एक नंबर आवाज वाटेल. उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. एक दोनदा सांगून बघीन, अरे एक दोनदा सांगून बघीन, नाही ऐकलं तर ना उभा पेचीन. अरे तोडेवाला आहे मी गडी, सांगायची करो काय खटिया गडी. सारखं सारखं नाही बोलायचं, एकदाच द्यायचं इंजेक्शन. पण होय होय बा होय, माझा आहे संसार आहे, टिकला पाहिजे. पण सारखं सारखं काय वय एक थांब ते केलं पाहिजे. उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, बरोबर लागल. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मुठ बघ, झाकली मुठ ही सव्वा लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मुठ सव्वा लाखाची.
चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ सव्वा लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ सव्वा लाखाची.
उघड पितळ पडणार, उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची.
चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ सव्वा लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ सव्वा लाखाची.
लग्नाआधीच झालं बाळ, तू पाण्यात फेकून दिलं,
तू पाण्यात फेकून दिलं, तू पाण्यात फेकून दिलं.
तू ठेवलं बुकीत सार, किती होऊन या फाजील,
किती होऊन या फाजील, किती होऊन या फाजील.
अशी निर्लज्ज होऊ अशी निर्लज्ज होऊन पुढं वागलीस टोकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, चर्चा ऐकून घे लोकांची, घातली झाकून सव्वाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मुठ सव्वा लाखाची.
चर्चा ऐकून घे लोकांची, टाकली मूठ सव्वा लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, टाकली मूठ सव्वा लाखाची.
तर हा कुस्तीचा विषय एकदा दोनदा शांत होऊन राहायचा. आणि बघा काय माहितीये, नागड्यासारखं नागडं नाही राहायचं. काहीतरी एक तुलना असते स्वतःची की ह्याने असं वागला म्हणून त्यांना वागला, आपण त्याने सगळे कपडे काढले म्हणून आपण नाही कपडे काढायचे. त्याच्यामध्ये पण बघा का लोक एवढी गर्दी करतात. मुंबईमध्ये चौदा बाऱ्या का लागल्या, कुठे बरं मला या फरमाईश येतात, कुठे घाणेरडे फरमाईश येतात, काहीतरी लोकांना दिलंय. प्रत्येक वेळेला वेगळा विषय दिलाय, प्रत्येक वेळेला समाज प्रबोधनाचा वेगळा विषय दिला. आज सातवी बारी आहे, सातव्या बारीमध्ये सात बाऱ्यांमध्ये समाज प्रबोधनाची सगळी गाणी आज युट्यूबला बारे या फरमाईश येतात किंवा लोक स्टेटसला ठेवतात. म्हणजे जाणीव आहे आणि तुमची जबाबदारी वाढते. अशी जर जबाबदारी असेल तर तुम्ही जाणीवत असलं पाहिजे. यांना यांना आता पुढच्या बारीचं टेन्शन काय असेल की कांडीचं आणि टिंबटिंबचं यांचा शब्द आहे, याची जुळवाजुळव करायची आहे. मला काय करायचं आहे बा, कुठला तरी विषय काढायचा आहे, समाज प्रबोधनाचा विषय काढायचा आहे, त्याच्यावर बोलायचं आहे. जास्त टेन्शन मला आहे की ह्यांना आहे, हरकत नाही. बरं हे विषय काय करतात, दुसऱ्याने कोणीतरी टाकून दिलेले, चोकून दिलेले, ते उचलायचे आणि त्याच्यावर काहीतरी लिहायचं, चाल फक्त आपली लिहायची. राजेश बुवा तुमच्या कवीला सांगा हे असं हसं करून घ्यावं ना. अरे ती सीतामाई म्हणते माकडाला काय तोंड्या, अशा अशोक वनात तो बिचारा आला, एवढा लांबना आला, जीवाची पर्वा नाही केलेली, स्वतःच्या शक्तीला आग लावली आणि लंका जाळली, त्याला ती काळतोंड्या म्हणेल. म्हणून हे असं कवी टिंबटिंब त्याचं जायचं. आणि कवी परशुरामाच्या भूमीत म्हणेल शोभतं कोकण. अरे परशुरामाची भूमी म्हणजे कोकण. विषय घेतो बघा. आकेश धावडे, मनोज शिगम, दसराज गोट्या शिगम तीनशे रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आर्या दुर्गा इलेव्हन संघ मालक संतोष बापर्डेकर दोनशे एकावन्न रुपये फरमाईश लांजा हुकमाना नांदतो. त्याचप्रमाणे विशाल मांडवे आणि साहिल तांबे दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि कैलासवासी दिवाकर शंकर बापर्डेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार आरुष अंकुश बापर्डेकर यांच्याकडून घराघरात लागली टाळी फरमाईश आहे दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक. कांडार इलेव्हन हे नाव बघा, कांडार इलेव्हन कामराजनगर शैलेश गोरे व नितीन खरात पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. काय काय आणू फरमाईश. दुसरं एक गाणं घ्या. काय बाय होईल तुझी इज्जत जाईल, अरे काय बाय होईल, इज्जत जाईल, असं बोल सार घरदार, असं बोल सारे घरदार. चार लोकात होईल बाजार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार. चार लोकात होईल बाजार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार.
चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार. चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार.
लंका विजय झाल्यावर याला त्याला लागले सांगू, याला
त्याला लागले सांगू, त्याला त्याला लागले सांगू,
तिचा शुद्ध असणार कशी, चर्चा एकच लागली रंगू.
एकच लागली रंगू, त्याला एकच लागली रंगू.
आली खबर तिच्या कानावर, आली खबर तिच्या कानावर, बातमी ऐकून बेजार, बातमी ऐकून बेजार. चार लोकात होईल शहाण्याला शब्दाचा मार. आताही नटेश्वराची शपथ घेऊन सांगतो, हे जे शब्द आहेत त्या शब्दांवरती सात ते आठ गाणी ह्यांच्यासाठी लिहिली आहे, पण माझी इच्छा नाही, इच्छा नाही. एकदा एक इंजेक्शन कधीतरी देऊ. एकच मी तुम्हाला विनंती करतो, हातात मोबाईल आल्यापासून, हातात मोबाईल आल्यापासून, इंटरनेट आल्यापासून आपल्या आया बहिणीकडे पण मोबाईल आहे, आपल्याकडे पण आहे. ह्या जगात एक रुपया, एक रुपया ही कोणी असाच तुम्हाला देत नसतो. तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येईल, तुमच्या जीपेला मेसेज येईल की तुम्हाला लॉटरी लागली, आमचे दहा हजार रुपये तुम्हाला चुकून गेले ते परत करा. कायम लक्षात ठेवायचं, आपल्या घरधन्याला, आपल्या भाऊला विश्वासात घ्यायचं. एक रुपयाचं म्हणून फसायचं नाही. मी कधीच एक रुपया फसणार नाही. का फसायला पैसा असायला लागतात, माझ्याकडे पैसाच नाही, त्याच्यामुळे आपण काय फसणार नाही. म्हणून तुम्ही फसू नका. ह्या मोबाईल हाय तेवढा चांगला तेवढाच वाईट आहे. ह्या गेम, रमी सर्कल, फमी सर्कल काय नसतं. एक रुपया कधी देणार नाही कोण. देतील ते शंभर रुपये, एक लाख रुपये परत घेतील. फसू नका. आपण सगळे कष्ट करायची पोरं आहेत, तुम्ही प्रचंड कष्ट करता आणि कमवता, या फ्रॉड मध्ये फसू नका. दोन शब्द तुमच्यासाठी. देती आमिष लालच, देती आमिष लालच, आधी वाटतं लय गोड, ऑनलाईनच्या दुनियेत, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड.
देती आमिष लालच, देती आमिष लालच, आधी वाटलं लय गोड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड.
दोन तीन दोन तीन फरमाईश घेतो, फरमाईश आणलाय ना. मुलाबाळाने गज बजलेलं, बापार्डेकर माऊलींची फरमाईश आहे. मुलाबाळाने गज बजलेलं गाव होत माझं त्यावेळी. मुलाबाळाने गज बजलेलं गाव होत माझं त्यावेळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
पुढची फरमाईश, पुढची फरमाईश. अठरा कुंभाला सांगतो, कौल केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांगतो, न कौल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदी दोन लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदी दोन लांजा हुकमान नांदतो.
चव्हाटा वंदी दोन लांजा हुकमाना नांदतो. कधी चव्हाटा वंदी दोन लांजा हुकमाना नांदतो.
ज्या ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. तुम्ही शेवटपर्यंत राहिला, मनस्वी आभार. उद्या सोमवार आहे, तुम्ही आपला जावा वेळ. एक मंडळावरती गाणं मी गातोय. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. प्राणीमित्र संवेदनशील. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. शब्द कोरून या अंतरी ठेवा, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव, आपल्या वाणीत त्याचा जीव, याची घेऊन या जाणीव. आपल्या वाणीत त्याचा जीव, याची घेऊन या जाणीव. शब्द कोरुनिया अंतरी ठेव, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव.
त्याच्यामध्ये तोच नांदतो देवा, त्याच्यामध्ये तोच नांदतो देवा.
शाहीर राजेश बुवा आरतीला या. दोन मिनिटं उरलेत, आरती करूया. आणि शाहीर, तुम्ही ज्या प्रश्नाचा उलगडा केला तो मी सांगितलेला आहे की आमची भूमाता गौरव गाथा या ग्रंथात आहे, त्यानुसार ते उत्तर नाही आहे, तर तुमचं उत्तर चुकलेलं आहे. विलास मोडक व चंद्रकांत मोडक माऊली यांच्याकडून शंभर रुपये. कोकणाची आठवण ॲडमिन सिद्धेश रामाणे आर्यन गाडे शंभर रुपये. विनय शिगम वैभव शिगम शंभर रुपये. त्याचप्रमाणे कोकणची आठवण यांचे एक हजार सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल दोनशे पन्नास रुपये तुम्हाला शुभेच्छा. आणि जांगाळ देव क्रिकेट संघ शंभर रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणा ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकले याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.